जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शिक्षकाची बदली झाली आणि गावकऱ्यांनी अविस्मरणीय असा दिला निरोप. विद्यार्थी व गावकऱ्यांचे प्रेम पाहून पावशे सरांना अश्रू अनावर. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांडेश्वर मळा येथे संदीप पावशे सर यांनी तेरा वर्षे प्रदीर्घ सेवा केली. नुकतीच त्यांची ऑनलाईन बदली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झोळे येथे झाली. बदली झाल्याचे कळताच स्वयंस्फूर्तीने विद्यार्थी, शिक्षक, पालक व पदाधिकारी यांनी त्यांचा भव्य असा त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुजाता पावशे मॅडम यांच्यासह निरोप समारंभ खांडेश्वर सांस्कृतिक भवनात साजरा केला. यावेळी विद्यार्थी व गावकऱ्यांचे प्रेम पाहून पावशे सरांना अश्रू अनावर झाले. सरांनी मुख्याध्यापिका मनीषा वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध गुणदर्शन स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, मंथन, लक्षवेध व मिशन आरंभ अशा सर्वच स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन करून विद्यार्थी यशस्वी केले. बी एल ओ म्हणूनही सरांचे उत कार्य उत्कृष्ट होते. सर्वांशी हसून खेळून वागणे सरांची खासियत होती. आपले शालेय कामकाज उत्कृष्टपणे करून तालुक्यातील सर्व शिक्षकांना ऑनलाईन कामात मार्गदर्शन, सहकार्य करण्याचे काम सरांनी केले. निरोप समारंभ कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थी, पालक व पदाधिकारी मनोगते व्यक्त करताना सरांच्या कार्याचा गौरव केला. आजी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाला सरांनी कसा आकार दिला याचे अनेक रंजक किस्से सांगितले. अनेक पदाधिकाऱ्यांनी सरांच्या कार्याचा गौरव केला. सरांच्या हातून अनेक विद्यार्थ्यांचे जीवन घडले याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसेच नवीन आलेल्या शिक्षिका संध्या वाकचौरे मॅडम व गुंजाळमाळा शाळेत मुख्याध्यापक म्हणून आलेले राजाराम मारगडे सर यांचे स्वागत केले. यावेळी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लानभाऊ गुंजाळ, राजहंस दूध संघाचे संचालक रमेशभाऊ गुंजाळ, शामप्रोचे संचालक सोमनाथ गुंजाळ, माजी उपसभापती ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, सरपंच ॲडव्होकेट विकास गुंजाळ, उपसरपंच सुनील रुपवते, ग्रामसेविका नवले मॅडम, पोलीस पाटील छाया गुंजाळ, भास्कर पाटील गुंजाळ, सोसायटीचे चेअरमन संदीप गुंजाळ, केंद्रप्रमुख रवींद्र अनाप, माजी केंद्रप्रमुख शिवाजी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या कमलाताई अरगडे, खांडगाव शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रायबान गुंजाळ, खांडगाव शाळेतील Nilima Deshmukh madam, Sarika Dubey madam, Lata Gode madam, Nayana Dharade madam, Sunita Kasar madam, Swati Shete madam, Ashok Shete sir, Maruti Pupalwad sir, Kiran Shirole sir, Pankaj Kawade sir, Sandeep Pawde sir, Gautam Bhalerao sir, Sakahari Sangle sir, Ganesh Kharat sir, Chandanapuri शाळेतील किरण फटांगरे सर यांच्यासह विविध मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष गुंजाळ, संभाजी गुंजाळ, माजी अध्यक्ष संदीप भागवत गुंजाळ, संदीप गौराम गुंजाळ, कपिल गुंजाळ, विष्णू गुंजाळ, अनिकेत गुंजाळ, उल्हास गुंजाळ यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरगडे माळा शाळेचे मुख्याध्यापक सुनील नवले सर यांनी केले. प्रास्ताविक खांडेश्वर माळा शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा वाकचौरे मॅडम यांनी केले, तर आभार रमेश रुपवते सर यांनी मानले.
आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी खूप अविस्मरणीय असा दिवस आहे. आज आपण तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे आदरस्थान असलेले श्री पावसे सर यांच्या पुढच्या प्रवासासाठी निरोप देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. अंतःकरण खूप जड झाले आहे, परंतु सरांच्या जीवनातील एका नवीन अध्यायाची ही एक सुरुवात आहे आणि त्यामुळे या नवीन प्रवासासाठी त्यांना येथील भावपाशातून मुक्त करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तब्बल तेरा वर्ष तेरा वर्षांचा कालावधी त्यांनी या खांडेश्वराच्या परिसरामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मेहनत, निष्ठा आणि प्रामाणिकपणे त्यांनी आपले कर्तव्य पार पाडलेलं आहे. सर, तुम्ही आमच्या या आपल्या शाळेसाठी एक आधारस्तंभ आहात. तुम्ही म्हणजे अगदी फणसासारखे बाहेरून टणक पण आतून गोड. सर, तुमच्या रूपात मला एक उत्तम प्रशासक, एक उत्तम सहकारी, उत्तम मार्गदर्शक आणि वयाने जरी लहान असले तरीही पाठीशी सतत खंबीरपणे उभा असलेला एक धाकटा बंधू लाभलेला आहे.
मीही नकळत सरांची विद्यार्थिनीच आहे. ते कसं, अंगणवाडीच्या किचनमध्ये सरांच्या पहिलीच्या वर्गातील आवाज सगळा येतो आणि नकळत मी ते सर्व धडे पुन्हा गिरवत होते आणि माझ्या बालपणीच्या आठवणी डोळ्यासमोर रेखाटत होते. त्यासाठी खरंच सर धन्यवाद. एक दिवस अचानक सरांचा आवाज थोडा तीव्रतेने आला, म्हणून जरा मी कान देऊन ऐकलं जरा मी कान देऊन ऐकलं तर समजलं ते रागावणं नव्हतं, ते होतं समजावणं. सर मुलांना सांगत होते की आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसा विचार आपला असावा, कारण हाच तुमच्या जीवनाचा पाया आहे आणि तोच मजबूत झाला पाहिजे. म्हणजे एक शिक्षक जेव्हा पुस्तकातील धडे गिरवतो तेव्हा तो शिक्षक म्हणून ओळखला जातो. एक शिक्षक जेव्हा पुस्तकातील धडे गिरवतो तेव्हा तो शिक्षक म्हणून ओळखला जातो आणि तो शिक्षक जेव्हा पुस्तकाच्या धड्यांसोबत जीवनाचे धडे शिकवतो तेव्हा तो आदर्श शिक्षक म्हणून ओळखला जातो. असे आपले सर्वांचे आदर्श पावसे सर. निरोपाचा क्षण निरोपाचा क्षण हा तसा दुःखद क्षण आहे, तसेच एक नवीन उमेदही म्हणता येईल. मी तर म्हणते झोळे गावातील ग्रामस्थ लोकांनी आता ज्ञानाची शिदोरी घ्यायला सज्ज व्हावं. त्यांच्या मुलांच्या जीवनाचं सोनं करायला आपले सर्वांचे परिसा समान असणारे पावसे सर आता तिथं जात आहे. त्याचबरोबर सरांना आपल्या सर्वांकडून त्यांच्या नवीन वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
भविष्य तिचं पायावर अवलंबून असतं, तसा जिल्हा परिषद शाळा हा पाया आहे आणि हा पाया जर मजबूत असता तर कसे विद्यार्थी घडू शकतात हे आज आपण आपल्या डोळ्यांनी बघितलं. सर, तुमच्या या निरोप समारंभासाठी तुमचे आजी विद्यार्थी तर आलेच, परंतु माजी विद्यार्थी आले, पालक आले व ज्यांची मुलं या शाळेत नाही ते देखील तुमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आले. हे तुमच्या तेरा वर्षाच्या सेवेचं फलित आहे असं म्हणावं लागेल. खरं तर पावशे सर तेरा वर्षापूर्वी या शाळेत आले आणि या शाळेचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम पावशे सरांनी केलं. कारण मी बघितलं की पावशे सरांची शिक्षणाप्रती असलेली तळमळ, कारण सरांचं ज्ञानाचा इतका प्रदीर्घ अनुभव आहे, ज्ञान इतकं मोठं आहे सरांचं. सरांनी एखादी एम पी एस सी वगैरे दिली असती तर तुम्ही तहसीलदार प्रांत असतात, परंतु तुम्ही ते न देता गोरगरिबांच्या शिक्षणासाठी आपलं जीवन वाहून घेतलं, याचा निश्चितच आम्हाला आनंद आहे. या ठिकाणी उल्लेख झाला की सरांच्या यशामध्ये सरांचा चेहरा खूप तेजस्वी. आजही बघा, आजवर आम्ही तेरा वर्षात सरांना कधी चिडलेलं पाहिलेलं नसेल. विद्यार्थ्यांवर चिडत असतील परंतु ते हक्काने. परंतु या मागे आता नवले सरांनी सांगितलं की त्यांच्या सौभाग्यवतीचा फार मोठा वाटा आहे. आदरणीय या ठिकाणी पावसे मॅडम यांची सुंदर साथ सरांना आहे. मी कायम म्हणत असतो की सर नशिबान आहे की बायको गुणी जर असली ना माणसं आयुष्यातल्या निम्म्या लढाया सहज जिंकत्या, परंतु ती जर अवगुणी जर निघली तर तिच्याबरोबरच आयुष्य लढावं लागतं. परंतु सर तुम्ही नशिबान आहात की तुम्हाला सुंदर अशी सहचरणी भेटली. आणि सरांचं वैशिष्ट्य मी त्या दिवशी देखील सांगितलं की कोणत्याही जिल्हा परिषदेला शाळेतला पगार भरपूर असतात. आता दोघे दाम्पत्य या ठिकाणी शिक्षक आहेत, लाखावर पगार आहे, ते ध्रुव सारख्या ठिकाणी आपल्या मुलांना ते तिथे शिकू शकले असते. परंतु सरांचं वैशिष्ट्य राहिलेले की सरांनी आपली तिन्ही मुलं आपण ज्या ठिकाणी शिकवतो त्या शाळेत शिकवली, म्हणजे इतकं पवित्र काम. आणि त्याच दर्जेने ज्या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचे मुलं ज्या पद्धतीने शिकवतात त्याच पंक्तीत त्यांनी आपली मुलं शिकवली. आणि आज बघतो आपण सरांची मुलं जशी राज्य चमकतात, आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे मुलीला नव्याण्णव टक्के मार्क आहे, त्याचप्रमाणे आपल्या गावातील अनेक विद्यार्थी सरांनी चमकवले. खरं तर यामध्ये सरांच्या त्यागाला सलाम आहे. सरांनी केवळ शिक्षणाबरोबर मुलांचं पालक होण्याचं काम केलं. कारण आपण बघतो की प्राथमिक शाळेत घातलेला मुलगा हा मातीचा गोळा असतो, त्याला आकार देण्याचं काम या ठिकाणी प्राथमिक शिक्षकाला करावं लागतं. आपल्या घरी मुलं अठरा तास असतात, आपण कंटाळतो, परंतु पाच तासात ज्ञानाचं संस्काराचं केंद्र म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आणि सरांनी ते योग्य प्रकारे त्या ठिकाणी संगोपन केलं. सरांबरोबर अनेक सहकाऱ्यांचा त्या ठिकाणी वाटा असेल, कारण आपली शाळा फार जुनी आहे, अनेक विद्यार्थी या शाळेने घडवले, सरांसारखे कर्तबगार माणसं या शाळेला लाभले. आत्ताच वृषाली गुंजाळने उल्लेख केल्याप्रमाणे सरांचा परिस्पर्श या शाळेला झाला आणि लोखंडाचं सोनं जसं होतं तसं विद्यार्थी घडवण्याचं काम आपण पवित्र केलं. खरं तर.
हे नातंच एक वेगळं असतं. बालवाडी ते चौथी इथं तर आज आज शिक्षकांना सर मानताय. खरं आपण जेव्हा या विद्यार्थ्यांचं बालवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांचं नातं असं असतं की आम्ही पूर्वी गुरुजी म्हणायचो आणि अनेक विद्यार्थ्यांनी आता गुरुचंच हे सांगितलं गेलं. तर या गुरूंचं महत्त्व अतिशय मान असते. कुठलाही विद्यार्थी बनताना पहिली ते चौथीला जो विद्यार्थी असतो त्या विद्यार्थ्याचं आणि शिक्षकाचं नातं गुरुचं आणि शिष्याचं आयुष्यभर टिकतं. पाचवीला गेल्यानंतर सर आणि मॅडम ते नातं वेगळं होतं आणि ते नातं थोडं दूरचं असतं. तर अशा या खांडेश्वराच्या पावनभूमी भूमीमध्ये सरांना तेरा वर्ष सेवा करण्याची संधी मिळाली. तर तेराही वर्ष जाता येता दिवसभरात सरांचा माझा रोजचा एक मिनिटाचा का होईना नमस्कार आणि अर्ध्या मिनिटाचं का होईना संभाषण असायचं. पण आज सर आल्यापासून आम्ही नाही बोललो, एकमेकासंग नाही बोलणार. आम्ही सांगायला बरंच आहे, पण मला वाटत नाही माझ्यानं ते पुरं होईल असं. हे सरांचा स्वभाव आणि सरांची मैत्री. अडीअडचणीमध्ये आम्ही एकमेकासंग बऱ्याचदा फोनवर रात्री बेरात्री कामानिमित्त आम्ही एकमेकासंग संपर्क करायचो, पण सर कधी नाही म्हटले नाही. अडीअडचणी भरपूर होते, शासकीय अडचणींमध्ये सुद्धा कसा मार्ग काढायचा. आणि खांडेश्वर मळा ही शाळा, खा खांडगाव, मुंजाळमळा आणि वस्ती शाळा.
सरांचा माझा संपर्क खरा मी सरपंच पदावर आल्यानंतर जास्त आला. सर आधी मला माहीत होते, परंतु जास्त संपर्क नव्हता. सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्यावेळेस मी रुजू झालो त्यावेळेस सर माझा आमच्या ग्रामपंचायतचा पंधरा वित्त आयोगाचा शालेय विभागाचा सर्व निधी तसा शिल्लक होता. काय घ्यायचं आपल्याला शाळेसाठी, शाळेत काहीतरी चांगली वस्तू किंवा काय काहीतरी चांगली गोष्ट शाळेसाठी दिली पाहिजे, यातून मी सरांना एक फोन केला का सर मला आपल्या शाळेसाठी इंटरॅक्टिव्ह पॅनल जे आपल्या शाळेला द्यायचे, सर्वच शाळांना द्यायचे होते. मी सर्वच मुख्याध्यापकांना त्याबद्दल फोन केला तर सरांनी इंटरॅक्टिव्ह पॅनल बद्दल मला थोडीशी माहिती दिली, कुठे चांगला आहे, कोणत्या कंपनीचा चांगला आहे. त्याप्रमाणे कसरवाडी या शाळेमध्ये जो इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवलेला होता अगोदर, तो सरांना मी सोबत घेऊन बघण्यासाठी तिथे गेलो.
तो पॅनल सरांनाही योग्य वाटला, मलाही योग्य वाटला आणि त्या पॅनलची निवड आम्ही शाळेसाठी केली. तर सरांना खूप त्या आनंद त्या दिवशी सरांच्या चेहऱ्यावर दिसत होता का खूप इंटरॅक्टिव्ह पॅनलना मुलांना शिकवणं त्यांना सोपं होणार होतं. इंटरनेटच्या माध्यमातून विविध गोष्टी, यूट्यूबच्या माध्यमातून विविध गोष्टी मुलांना सांगणं सोपं होणार होतं. सरांची महती जर सांगायची गेली, गुरुची महती जर सांगायची गेली तर पूर्वी शाळेमध्ये शाळा या अतिशय यातून खूप इमारत नव्हती, कुठेतरी लहान मुलांकडून सारून घेऊन मुलं पूर्वी शाळेमध्ये बसायचे, कोणाच्या तरी घरी घरामध्ये शाळा भरायच्या. त्यानंतर इमारती आल्या, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं, खूप काही डेव्हलप झालं, आधुनिकीकरण झालं, इंटरनेट आलं, सगळ्या गोष्टी आल्या, परंतु तरीही शिक्षकाची महती आपल्या आयुष्यात कधीच कमी होणार नाही. कारण शिक्षक किती डेव्हलपमेंट झाली, किती इंटरनेटचं युग आलं, तरी शिक्षक हा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा एक भाग आपण आपल्या मानत असतो.
आपल्या खांडेश्वर मळ्यामध्ये आले आणि या ठिकाणी खूप चांगलं काम केलं. खूप स्वतःची मुलं मराठी शाळेमध्ये शिकवले आणि जे काही शाळेमध्ये मुलं आले ते आपले मुलं आहेत असे समजणारे फक्त पावशे सर. आणि असं कुणीही मला दिसलं नाही आजपर्यंत का आपली सर्व मुलं ही आपल्या शाळेमध्ये मराठी शाळेमध्ये शिकवतात. जिल्हा परिषदेची शाळा आज खरंच उच्च प्रतीला नेण्याचं काम आज पावशे सरांनी केलेलं आहे. आणि नेहमीच या ठिकाणी चांगले शिक्षक या ठिकाणी येतात आणि चांगलंच काम करतात, ही सुद्धा खानगावची सुद्धा परंपरा आहे. आणि म्हणूनच प्रत्येक शिक्षकाला कधीही वाटतं का मला खानगाव मिळालं पाहिजे आणि ते मिळण्यामध्ये सुद्धा त्यांचं भाग्य असतं, कारण गावकरी सुद्धा त्यांना चांगलं सहकार्य करीत असतात. ही सुद्धा खानगावची परंपरा आहे. आणि म्हणून या ठिकाणी एकोणीसशे बासष्ट साली ही शाळा सुरू झाली आणि एकोणीसशे बासष्ट साली शाळा एक खोली होती आणि त्या खो-, एका खोलीमध्ये पहिली ते चौथी एक शिक्षकी शाळा होती, पुढे दोन शिक्षकी शाळा झाली आणि मला वाटतं शेवटची बॅच म्हणजे एकोणीसशे बासष्ट साली गंगाराम कारबन गुंजाळ असेल किंवा संपतलाल असेल, आमची ही शेवटची बॅच होती. आणि त्याच्यानंतर, अ, मला वाटतं सर्व मुलं या खांडेश्वर मळा शाळेमध्ये शिकली आणि आजही पावशे सरांच्या काळामध्ये मुलं इंजिनिअरिंगला गेली, चांगले इंग्लिश बोलू शकतात, भाषणं करू शकतात, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकतात. ही कला जी काही मुलांमध्ये घडवायचं काम केलं ते पावशे सरांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेले असं म्हणायला हरकत नाही. आणि
आज माझा निरोप समारंभ आणि आपल्या खांडेश्वर मळा जिल्हा परिषद शाळेत नव्याने नियुक्त झालेल्या संध्या वाकचौरे मॅडम यांचा स्वागत समारंभ आयोजित केला. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भाऊ तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्याविषयी असलेले प्रेम, माझ्याविषयी असलेल्या आपल्या भावना या या कार्यक्रमाप्रती आपण सर्वांनी दाखवून दिलं. तसं जर बघितलं तर मी आपल्या खांडेश्वर मळा जिल्हा परिषद शाळेमध्ये चौदा ऑगस्ट दोन हजार बारा साली नाशिक जिल्ह्यातून इगतपुरी तालुक्यातून या ठिकाणी प्रथमतः हजर झालो आणि खांडेश खांडगाव या गावामध्ये काम करायला मिळणं हे सर्वप्रथम मी माझं भाग्य समजतो की एवढ्या सुसंस्कृत गावामध्ये, एवढ्या सुसंस्कृत लोक असलेल्या गावामध्ये मला काम करण्याची संधी मला मिळाली, हे सर्वप्रथम मी माझं भाग्य समजतो. या शाळेमध्ये काम करत असताना सर्वप्रथम आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश भाऊ मारुती गुंजाळ हे त्यावेळेला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष होते. जाधव मॅडम होत्या, पाखले मॅडम होत्या. त्याच्यानंतर वाकचौरे मॅडम दोन हजार अठरा साली आल्या. आणि आता वाकचौरे मॅडम बद्दल जर सांगायचं जर गेलं तर वाकचौरे मॅडम या दोन हजार अठरा साली आल्या. शाळेच्या मुख्याध्यापकाचा चार्ज त्यांच्याकडे होता आणि सर्व शाळेची जबाबदारी, शाळेतील सर्व उपक्रम यांच्या केंद्रस्थानी त्या असायच्या. आणि कधी मी तसं तर मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होतो, परंतु मी म्हणाल ती पूर्व दिशा, मी म्हटलेलं प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वाक्य हे बरोबरच, म्हणजे शाळेच्या बाबतीत असो किंवा गावातील सर्व जे पालक या ठिकाणी जमलेले आहेत, सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत, म्हणजे मला नाही वाटत की मी या तेरा वर्षाच्या कालावध कालावधीमध्ये एखादी गोष्ट असं म्हटलो आणि त्याला मला विरोध झाला असं अजिबातही नाही. म्हणजे असं प्रेम, एवढं प्रेम हे कोणाच्याही नशिबात नसतं. आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, देवस्थानचे, खांडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष सन्मान केला. मला आजच्या कार्यक्रमात सर्वोच्च स्थान दिले. माझे सर्व आजी माजी विद्यार्थी, पालक सर्वांचे आभार. मी नेहमी आपल्या सर्वांच्या ऋणात राहील. धन्यवाद.
पावशे सरांच्या बाबत मी आज हा पहिलाच माझ्या जीवनामध्ये कार्यक्रम पाहतो. मी चाळीस वर्ष एका शिक्षण संस्थेमध्ये, सह्याद्रीसारख्या संस्थेमध्ये संचालक म्हणून, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. कदाचित रिटायरमेंटचे काही कार्यक्रम झाले असतील, पण निरोप समारंभ हा मला वाटतं माझ्या जीवनात पहिला कार्यक्रम. आपण पाहतो बदल्या होतात जातात. आमच्या संस्थेमध्ये सुद्धा सहाशे सातशे शिक्षक आहेत, सगळ्यांच्या बदल्या होतात, कोणी विचार करत नाही. रिटायरमेंटचे काही शिक्षक काम करतात, रिटायरमेंटचा कार्यक्रम ठेवतात, काही ठेवतही नाही, काही देणग्या देतात संस्थेला, काही देतही नाही. अशापैकी परंतु या ठिकाणी मी आज मला रात्री समजलं की पावशे सरांचा कार्यक्रम आहे. मी सकाळी रमेशला विचारलं, पावशे सर रिटायर झाले. अहो नाही म्हणे, निरोप समारंभ आहे. म्हणजे विशेष मला हे वाटतं की निरोप समारंभाचे कार्यक्रम हे सहसा कुठं होत नाही. गेला शिक्षक बदलला, बऱ्याचशा शिक्षकांच्या तक्रारी सुद्धा असतात, गेला तर बरा गेला, हा एक सुद्धा शिक्का गावामधून काही मंडळी घेऊन जातात. परंतु पावशे सर तुमच्याबाबत एवढी आस्था या गावामध्ये निर्माण तुम्ही केली, हे खरं तुमचं भवितव्य.
मळ्यातील पवित्र अशी शाळा, पवित्र असा खोपा, जसा सुगरणीचा खोपा असतो तो खोपा सांभाळणारे आपले आपल्या शाळेचे कुटुंब प्रमुख, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे सर्वांचे लाडके शिक्षक की ज्यांनी या आपल्या गावावरती अतोनात असं प्रेम केलेलं आहे. अगदी करोना काळामध्ये त्यांचं मी जवळील निरीक्षण केलं. जरी माझे मुलं त्यांचे विद्यार्थी नसतील तरी सुद्धा दोन हजार तेरा पासून त्यांचा खूप असा परिचय आहे. आणि या करोना काळामध्ये ज्यावेळेस माणसं माणसाला ओळखत नव्हती, एकमेकाच्या जवळ जात नव्हती, हा अवलिया माणूस विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन विद्यार्थ्यांना अभ्यास शिकवायचं काम करत होता. एवढी रिस्क घेण्याचं काम पावशे सरांनी केलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांची गुणवत्ता आहे आणि ही गुणवत्ता त्या ठिकाणी आतापर्यंत टिकून ठेवलेली आहे. मी अमृतेश्वर विद्यालयामध्ये अध्यापन करताना जे खांडेश्वर मळ्याचे विद्यार्थी येतात ते निश्चितच चांगल्या प्रतीचे गुणवंत विद्यार्थी असतात. आताच आपल्या विद्यार्थ्यांनी अनेक भाषणे केली, त्या भाषणातून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ते दिसलेलं आहे. अत्यंत भावनिक असा क्षण आहे. या क्षणानिमित्त आपण सर्वजण उपस्थित आहात. आज या कार्यक्रमाला आजचे आपले सत्कार मूर्ती पावसे सर आणि नव्यानं स्वागत मूर्ती आलेल्या वाघचौरे मॅडम यांच्या समारंभानिमित्त आपण सर्वच जण व्यासपीठावर मान्यवर आहात. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर स्थानिक स्कूल कमिटीचे सर्वच पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, महिला, पुरुष, सर्व माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी आदरणीय सरांच्या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.